कित्येक पिढ्या मातीत राबून मातीत गेल्या. शेतकऱ्याचा मुलगा म्हणून लिहिलेली कविता की आमच्या कित्येक पिढ्या मातीत राबून मातीत गेल्या, ठिगळ्याला ठिगळं जोडण्यातच आमच्याही जिंदगी गेल्या. की आमच्या कित्येक पिढ्या मातीत राबून मातीत गेल्या, ठिगळाला ठिगळं जोडण्यातच आमच्याही जिंदग्या गेल्या. पंचवीस वर्षांपूर्वी तुम्ही पेट्रोल पंपावर नोकरी करत होता आणि आज बायकोच्या वाढदिवसाला विमान भेट देता. लक्षात आलं कोण आहे? चांगल्या गोष्टी सगळीकडे माहित असतात. की पंचवीस वर्षांपूर्वी तुम्ही पेट्रोल पंपावर नोकरी करत होता आणि आज बायकोच्या वाढदिवसाला विमान भेट देता, तुमची भरभराट झाली याचा आम्हाला अभिमान वाटतो. तुमची भरभराट झाली याचा आम्हाला अभिमान वाटतो. आणि तुमचा सन्मान आम्हाला आमचा सन्मान वाटतो. पैसा तुमचा, बायको तुमची, याचा कोणाला इन्कार नाही. कोण कुणाला काय द्यावं हेही सांगण्याचा अधिकार नाही. पैसा तुमचा, बायको तुमची, याचा कुणाला इन्कार नाही. कोण कुणाला काय द्यावं हेही सांगण्याचा अधिकार नाही. अरे पण ज्या देशात वर्षाकाठी लाखभर शेतकरी आत्महत्या करतात, अरे ज्या देशात वर्षाकाठी लाखभर शेतकरी आत्महत्या करतात, जिथं कित्येक कळ्या उमलल्या आधी कुस्करल्या जातात, हजारो जणी आईच्या गर्भातच ठार केल्या जातात, पोरींना कसं उजवायचं म्हणून काही जण विहिरीजवळ करतात, तर काही जण पोट कसं भरायचं म्हणून आजन्म कुवारे जातात. तुमच्या महालावर विमान उतरताना आमची नजर क्षणभरही हटत नाही. मुंबईला साडेसहा हजार कोटी रुपयाचा बंगला तीन लोकांना राहण्यासाठी. आमची शूटिंग संपली की तिथं जायचं बघायला आम्ही साडेगाव समोरून, वर हेलिपॅड, वर स्विमिंग पूल, तीन लोकांसाठी साडेसहा हजार कोटीचा बंगला. आणि आजूबाजूला सगळी झोपडपट्टी, अंग खाजवत बसलेले कुपोषित बालक. की तुमच्या महालावर विमान उतरताना आमची नजर क्षणभरही हटत नाही, पण आजूबाजूला दाटलेला अंधार बघून तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. की तुमच्या महालावर विमान उतरताना आमची नजर क्षणभरही हटत नाही, पण आजूबाजूला दाटलेला अंधार बघून तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. तुम्हाला वाटतं की क्रिकेटपटूंना मिठ्या मारताना आम्हाला कोणी पाहत नाही. I P L. तुम्हाला वाटतं की क्रिकेटपटूंना मिठ्या मारताना आम्हाला कोणी पाहत नाही, पण करवलीचा पदर घसरला की वराड बॉल चढल्याशिवाय राहत नाही. विचार करा, गरिबांची अशी मजाक उडू नका. विचार करा, गरिबांची अशी मजाक उडू नका. संस्कार आणि संस्कृतीला अशी पायदळी तोडू नका. याद राखा, याद राखा, तुमचं असंच सुरू राहिलं तर एक दिवस असा येईल की तुमचंच तेल आग लेऊन तुमच्याच महालाकडे धावत येईल, तुमचंच तेल आग लेऊन तुमच्याच महालाकडे धावत येईल.
वा
श्रीलंकेसारखं, बांगलादेश सारखं. धन्यवाद.
वा, उत्तम निवेदन करताना.